माझा मुलगा आता फर्स्टला आहे. पहिल्या वर्षी अ, म्हणजे ज्या जूनमध्ये ज्यावेळेस मी ॲडमिशन घेणार होते, त्यावेळेस मी खूप सारे कॉलेज अ, स्कूलमध्ये फिरून आले आणि खूप साऱ्या स्कूलमध्ये ना S S C board नाही आहेत आता. C B S E बोर्डच आहेत सगळीकडे आणि मला ना त्याला S S C बोर्डलाच टाकायचं होतं. कारण मला ना त्याला फक्त अभ्यास, अभ्यास, अभ्यास यातच गुंतवायचं नाही, तर बाकीच्या ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा त्याला अ, टाकायचं आहे. बाकीच्या पण त्याला गोष्टी कळल्या पाहिजेत. आणि मी जॉबला जाते, माझे मिस्टर जॉबला जातात आणि घरामध्ये असं दुसरं कोणी नाहीये की त्याला अ, म्हणजे एवढं शिकलेलं पण माणूस नाहीये घरामध्ये कोणी, की माझ्या मुलाची रिस्पॉन्सिबिलिटी घेईल मी जॉबला असताना. तर मी पर्सनली हा विचार केला होता, की मी माझ्या मुलाला S S C बोर्डलाच टाकणार, महाराष्ट्र बोर्डलाच टाकणार आहे मी त्याला. आणि मला असं वाटतं, की हा जो मी निर्णय घेतला ना, तो अजिबात चुकलेला नाहीये. मी लिटरली आता शाळा अ, सुरू होऊन आठ नऊ महिने झालेले आहेत. त्याचा अभ्यास आणि त्याचं जे सगळं जे आहे ना व्यवस्थित चालू आहे. त्याच्या डोक्याला मी कोणताच ताण देत नाहीये आणि तो पण त्याच्यामुळे ना व्यवस्थित एन्जॉय करतो. तुम्ही जर तुमच्या मुलाचं आता जूनमध्ये ॲडमिशन घेणार असाल ना, तर तुम्ही विचार करून घ्या, की तुम्हाला C B S E बोर्डची खरंच गरज आहे का? तुम्हाला जर तुम्ही एकाच ठिकाणी राहणार असाल, एकाच अ, तुमच्या गावात तुम्ही व्यवस्थित जर स्थायिक असाल, तर तुम्ही अ, माझ्या मते स्टेट बोर्डमधूनच ॲडमिशन घ्यायला हवंय मुलांचं. एवढा काही फरक नाहीये. मी लिटरली अ, C B S E, S S C दोन्हींचे बुक्ससुद्धा चेक केलेले आहेत. मला जास्त काहीच फरक वाटत नाहीये. इव्हन S S C बोर्डमधून माझ्या मुलाला पुढे जाऊन इतिहास शिकायला मिळणार आहे, जो आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, जो की आपल्याला C B S E बोर्डमध्ये शिकवला जात नाही. तर आपल्या अ, थोर पुरुष जे आपले होऊन गेलेले आहेत, त्यांच्याबद्दल जर आपल्या मुलांना नाही कळलं, तर मला असं वाटत असं वाटतं की हे थोडंसं कुठेतरी अ, चुकतंय आणि C B S E बोर्डमधून फक्त फ्रस्ट्रेशनच होणार होतं, असं मला जाणवत होतं पहिल्यापासूनच, की जर मी त्याला C B S Eला टाकलं, तर माझ्या आणि त्याच्या पण डोक्याची पार वाट लागणार आहे. आणि आज मी अ, खूप प्राउड फील करते, की मी त्याला S S C बोर्डला टाकून कोणतीही चूक केली नाही. मी ॲडमिशन घेताना मला खूप लोकं बोलली, की आत्ताची ही जी सिच्युएशन आहे, ही खूप कॉम्पिटिटिव्ह आहे. खूप लोकं अ, खूप मुलं येणाऱ्या काळामध्ये अ, सी एस C B S E बोर्डमधून जाणार आहेत आणि तू तुझ्या मुलाला S S C बोर्डला टाकतेस. तर मी म्हटलं नाही, मी माझ्या मुलाला S S C बोर्डमधूनच शिकवणार आणि मला आज लिटरली प्राउड फील होते, की मी माझा निर्णय चुकलेला नाहीये. आज अ, त्याला कोणत्याच गोष्टीचा त्रास होत नाही. तो स्कूल एन्जॉय करतोय, तो त्याचं घरचं होमवर्क एन्जॉय करतो आणि थोडासा कंटाळा करतो कधी-कधी आणि लहान आहे म्हटल्यावरती तेवढं चालणारच. पण अ, त्याचं त्याला कंटाळा येत नाही स्कूलला जायचा, त्याला क्लासला जायचा, क्लास तर त्याला लावायची गरजच पडली नाहीये. कारण अ, जे आपण शिकलेलो आहे तेच आपल्या मुलांना आपल्याला शिकवायला अवघड वाटत नाही. C B S E board असता तर मला त्याला क्लास लावायला लागला असता आणि अ, हे सगळं मॅनेज करायला मला खूप अवघड झालं असतं, कारण मी पण वर्किंग वुमन आहे. तर माझा निर्णय चुकलेला नाहीये. मला ह्याचा फार आनंद आहे. तुम्ही पण विचार करा आणि विचार करूनच तुमच्या मुलाला C B S E बोर्डला टाकायचंय का तुमच्या मुलाला S S C बोर्डला टाकायचंय याचा नीट व्यवस्थित विचार करा. मा लिटरली माझ्या अ, माझ्या ओळखीचे असे दोन पॅरेंट्स आहेत की ज्यांनी त्यांच्या मुलाला पहिलीला सी बी एस ईला टाकलंय आणि त्यांनी आता सेकंडला जेव्हा ॲडमिशन घेणार आहेत तेव्हा ते एस एस सी बोर्डमधून ॲडमिशन घेणार आहेत. त्यांनी मला फोनवरती सुद्धा सांगितलं की मुलं अभ्यास करत नाहीयेत आणि खूप हार्ड एक्झाम आहेत, खूप हार्ड विषय आहेत त्यांना, अ, जे की चौथी पाचवीच्या मुलाला असायला पाहिजे ते फर्स्ट स्टँडर्डच्या मुलाला आहेत. अ, तर मला हे खूप चुकीचं वाटतंय. जे जे ज्या वयात मुलांनी शिकायला हवंय आपल्याला तेच मुलांना शिकवायला हवंय. पुढचा विचार करून आत्तापासूनच मुलांना त्रास देणं हे लिटरली मला तरी पटत नाहीये. आणि जर मला असं वाट तुम्हाला असं वाटत असेल की मी चुकतीये तर अ, मला माझी चूकसुद्धा मान्य आहे, पण मी जो निर्णय घेतलाय तो चुकीचा नाहीये. हे मला आज मी नऊ महिन्यांनी प्राऊडली फील करून सांगतेय की मी माझ्या मुलाला स्टेट बोर्डला टाकून काहीच चूक केलेली नाहीये. आणि तुम्हाला जर असे छान छान व्हिडिओ बघायचे असेल, असे छान छान सजेशन जर तुम्हाला हवे असतील की मुलांच्या बाबतीत असेल, स्कूलच्या बाबतीत असेल किंवा इव्हन कंटेंट क्रिएशनच्या बाबतीत असेल, तर माझ्या पेजला नक्की फॉलो करायचं आहे. Thank you.